दक्षिण भारतातील सर्वात मोठी जत्रा म्हणून प्रसिद्ध असलेली श्रीक्षेत्र माळेगाव यात्रेला दहा जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. या यात्रेच्या नियोजनासाठी जिल्हा परिषद प्रशासनाकडून माळेगाव येथे पूर्वतयारी बैठक घेण्यात आली. ही बैठक खासदार सुधाकर शृंगारे आणि खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. यावेळी खासदार चिखलीकरांनी पशु प्रदर्शन घेण्यासंदर्भात प्रशासनाला सूचना केल्या आहेत.
माळेगावची यात्रा ही यात्रा हौशे, गवशे, नवशे सगळ्या क्षेत्रातल्या मंडळीची यात्रा आहे. आपण जर बघितलं, सरपंचाने प्रस्तावित करताना एक सांगितलं की या ठिकाणी अनेक पक्षी येतात, अनेक पशु येतात, सगळ्या पक्षीवाल्यांचा, पशुपालकांचा सन्मान झाला पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. मी तर आणखी कुठं ऐकलं नाही, पण इथं गाढवांच्या शर्ती होत होत्या, घोड्यांच्या शर्ती होत होत्या, उंटांच्या शर्ती होत होत्या. त्या शर्यती पुन्हा सुरू झाल्या पाहिजे. त्याच्यासाठी निश्चितपणानं प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी करणवाल मॅडम यांनाशी बोललो, त्या पण पॉझिटिव्ह आहेत. शंकरपट झाला पाहिजे याच्यासाठी त्या पण पॉझिटिव्ह आहेत. आणि पशु प्रदर्शनाच्या संदर्भामध्ये लंपीचं कारण करून पुढे करून जो काही पशुसंवर्धन खात्याची निगेटिव्ह ती त्याच्यामध्ये होती, ती आज पूर्णपणानं दूर झालेली आहे. म्हणून पशुपालकांचा सन्मान करणारी यात्रा ही माळेगावची यात्रा म्हणून या ठिकाणी पशु प्रदर्शन झालं पाहिजे, ही भूमिका निश्चितपणानं रास्त आहे आणि ते घेण्याचा आमचा निश्चितपणानं आग्रह आहे.